Jungle. Audio Jungle.
माना येथील विविध केंद्रावरील बासष्ट टक्के मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. मतदान शांततेत, बासष्ट टक्के मतदान. माना येथील विविध बूथवर मतदार केंद्रातील मतदारांनी आपले अमूल्य मत देऊन शंभरपैकी बासष्ट टक्के मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला असून मतदान हे शांततेत पार पडले. प्रभाग क्रमांक सत्तरमधील पाचशे बावन्न मतदानापैकी तीनशे सत्तावन्न मतदान. प्रभाग क्रमांक एकाहत्तरमधील पाचशे अकरा मतदानापैकी झालेले मतदान तीनशे अठरा. प्रभाग क्रमांक बहात्तरमधील आठशे पन्नास मतदानापैकी झालेले मतदान पाचशे एकोणपन्नास. प्रभाग क्रमांक त्र्याहत्तरमधील पाचशे पंच्याहत्तर मतदानापैकी झालेले मतदान चारशे सोळा. प्रभाग क्रमांक चौऱ्याहत्तरमधील चारशे चाळीस मतदानापैकी झालेले मतदान दोनशे चौऱ्याहत्तर. प्रभाग क्रमांक पंच्याहत्तरमधील बाराशे एकोणऐंशी मतदानापैकी झालेले मतदान सहाशे सत्याहत्तर. प्रभाग क्रमांक शहात्तरमधील सहाशे सत्तर मतदारापैकी झालेले मतदान तीनशे अडुसष्ट. प्रभाग क्रमांक सत्याहत्तरमधील सहाशे चौवेचाळीस मतदानापैकी झालेले मतदान तीनशे तेवीस. प्रभाग क्रमांक अठ्याहत्तरमधील सातशे नव्याण्णव मतदानापैकी झालेले मतदान चारशे अठ्याहत्तर. प्रभाग क्रमांक एकोणऐंशीमधील एकूण मतदारापैकी सातशे पंधरापैकी झालेले मतदान पाचशे चार. प्रभाग क्रमांक ऐंशीमधील नऊशे अकरा मतदानापैकी झालेले मतदान पाचशे पंच्याहत्तर. असे एकूण मतदान विविध बूथवर सात हजार नऊशे शेहेचाळीस असे होते. त्यापैकी उमेदवारांना झालेले मतदान हे चार हजार आठशे सत्तावन्न असे झाले. संपूर्ण माना येथे बासष्ट टक्के मतदान झाले असून आता फक्त वाट, जो जितेंगा वही सिकंदर या म्हणीप्रमाणे मतदार हे आतुरतेने निकालाची वाट पाहत आहे. महाराष्ट्र कॅमेरामॅन मोहम्मद अथरसोबत उद्धव कोकणे, अकोला. आता निवडून कोण येणार व कुणाचा माहोल आहे हे आपण उमे मतदारांचा कौल पाहूया.
आज मूर्तिजापूर विधानसभा बत्तीसची निवडणूक आहे, याबद्दल आपलं काय मत आहे? कोण निवडून येणार आहे?
सम्राट भाऊ डोंगर डोंगरदिवे येणार आहे निवडून.
सम्राट भाऊ डोंगरदिवे.
डोंगरदिवे निवडून येणार आहे.
आपण कोणत्या पक्षाचे?
मी सम्राट भाऊ डोंगरदिवे, मी काँग्रेसचा आहो.
काँग्रेसचे.
मी काँग्रेसचा उपाध्यक्ष आहो जिल्ह्याचा, पण सम्राट भाऊ आमच्या युती महाविकास आघाडीमध्ये असल्यामुळे त्यांचं काम केलेलं आहे. आम्ही त्यांना निवडून आणण्याचे प्रयत्न कर करत आहोत.
आज सम्राट भाऊ डोंगरदिवेचे जे कार्य आहे ते आपण सांगू शकता का?
सम्राट भाऊचे कार्य फार फार जास्त आहेत. त्यांनी सामाजिक कार्यही करतात, लोकांच्या दुःखात सहभागी होतात, सुखातही सहभागी होतात. त्यांनी धार्मिक कामही केलेले आहे. त्यांनी लोकांना आरोग्याचंही रक्षण दिलेलं आहे. सर्व प्रकारचं त्यांचं चांगलं एक म्हणजे यामध्ये उद्दिष्ट आहे आणि तेच पूर्ण करत राहतात ते.
निवडून येतील आपल्याला शाश्वती आहे का?
शंभर टक्के शाश्वती आहे की सम्राट भाऊ निवडून येऊन राहिले.
महिला बालकल्याण सभापती अकोला राहिलेले आहेत. आपल्याला काय वाटते, माना गावच्या निवडणुकीचं चित्र काय वाटते आपल्याला?
अ, चित्र तो मेरे को सिलेंडर का लग रहा है. इसमें बहुत ज़्यादा शो लोगों के दिलों में बहुत ज़्यादा विश्वास है कि गैस सिलेंडर चुनकर आना चाहिए, क्योंकि विकास करने के लिए जो हमारे सुगत वाघमारे सर है तो उनकी बहुत ज़्यादा वो पढ़े लिखे हैं और बहुत अच्छी तरह से वो मतलब अपने मुर्तज़ापुर तालुके का विकास करेगी. तो इसीलिए मैं चाहती हूँ कि वो गैस सिलेंडर पे अ, मतलब गैस सिलेंडर की सीट आएगी यहाँ पर.
आपको लगता है वाघमारे जी चुन के आएंगे?
बिल्कुल बिल्कुल, हंड्रेड परसेंट लगता है. और मैं एक ही रिक्वेस्ट करूँगी सभी से, सब आदरणीय डॉक्टर बाबा साहेब अम्बेडकर ने जो अधिकार दिए वोट देने का, तो वो एक एक वोट, कीमती वोट हर इंसान को देना चाहिए.
मूर्तिजापूर विधानसभा बत्तीस ची निवडणूक आज सुरू आहे. निवडणुकीत बरेचसे उमेदवार उभे आहेत, त्यापैकी निवडणूक निवडून कोण येणार आहे?
सम्राटभाऊ डोंगरदिवे यांची इच्छा खूप, यांची हवा खूप आहे आणि जनमत हे सम्राटभाऊ डोंगरदिवे यांच्या बाजूने आहे. त्याच्यामुळे सम्राट डोंग सम्राटभाऊ डोंगरदिवे हे विजयी होतील अशी मला आशा आहे.
आपण सम्राट भाऊ डोंगरदिवे यांनाच का निवडलं?
सम्राटभाऊ डोंगरदिवे हे आम्हाला परिवर्तन पाहिजे आहे, त्यासाठी आम्ही सम्राट डोंगरदिवे यांना निवडलेलं आहे.
सम्राट भाऊ डोंगरदिवे हे कोणत्या पक्षाशी निगडीत आहेत?
सम्राटभाऊ डोंग डोंगरदिवे हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत.
आपण कोणत्या पक्षाचे आहात?
आम्ही यावेळेस आमचा सम्राटभाऊ डोंगरदिवे यांना पाठिंबा आहे.
आपण कोणत्या पक्षाचे आहात हा प्रश्न.
मी स मी सर्वसामान्य माणूस आहे, त्याच्यामुळे मी सम्राटभाऊ डोंगरदिवे यांना निवडलेला आहे.
आपण सर्वांना परिचित असलेले बी एस पीचे मायामत मायावतीताई हे निवडणुकीत त्यांचा उमेदवार सुद्धा नि निवडणुकीत उभा आहे व काही लोकांच्या अशा लक्षात आले, काही नागरिकांच्या अशा लक्षात आले की आपण बी एस पीचे श्रद्धावान निष्ठावान कार्यकर्ते आहात, याबद्दल आपलं मत काय आहे?
हं. हं, हं. हां हां. परंतु या विधानसभेमध्ये परिस्थिती ही वेगळी असल्यामुळे आम्ही सम आणि सम्राटभाऊ हे फेमस फेमस व्यक्तिमत्व असल्यामुळे आम्ही यावेळेस सम्राटभाऊ डोंगरदिवे यांना निवडलेलं आहे.
आपलं मत असं आहे की पक्षश्रेष्ठीशी आमचं काही घेणं देणं नाही, या यावेळेस आम्हाला सम्राटभाऊ डोंगरदिवे निवडून द्यायचं आहे असं.
नाही, या यावेळेस परिवर्तन आवश्यक आहे, कारण पंधरा वर्षापासून विकास खुंटलेला असल्यामुळे आम्ही यावेळेस सम्राटभाऊ डोंगरदिवे यांना निवडलेला आहे.
मायावतीताईंनी त्यांचा उमेदवार सुद्धा दिला. आपण मायावतीताईंच्या पक्षात आहात तरी सुद्धा आपण इतर पक्षाशी का जुडले?
मी बी एस पीचा एक मतदार म्हणून आहे, परंतु मी पदाधिकारी नाही आहे, पदाधिकारी नाही आहे मी बी एस पीचा एक वोटर आहे. यावेळेस मी सम्राटभाऊ यांना यांची निवड केलेली आहे.
पण उमेदवार आहे हा, कोण उमेदवारी मिळाली?
मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे या पक्षाने मला ए बी फॉर्म देऊन मूर्तिजापूर विधानसभा बत्तीसची उमेदवारी मला दिलेली आहे आणि माझ्या कामाची पोचपावती म्हणून ही उमेदवारी मला मिळालेली आहे.
मूर्तिजापूर आणि बार्शी टाकळी याबाबत आपलं विकास कार्य काय राहील?
मूर्तिजापूरमध्ये जे गेल्या पंधरा वर्षापासून विकास थांबलेला आहे, या विकासावरती आणि ग्रामीण भागातील जे पाणी प्र समस्या आहे ती पाण्याची समस्या सोडवणार आहोत, आरोग्यावरती भर देणार आहोत आणि जे ग्रामीण भागातील मुलं आहेत ज्यांना आज स्पर्धा परीक्षेला सामोरे जावं लागते, आज कॉम्पिटिशनचं युग आलेलं आहे, त्यांना सुसज्ज मूर्तिजापूर शहरामध्ये एक स्पर्धा परीक्षेचं वाचनालय, ग्रंथालय आम्ही बांधण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि घरकुलाचे असतील, पाणी प्रश्नाचे हे प्रश्न सोडवण्यासाठी जास्त भर देऊ.
उमेदवारीच्या अगोदर आपण जे मूर्तिजापूर तालुक्यात कोणते कोणकोणते कामे केली?
मूर् निवडणुकीच्या आधी मी स्वतः माना गावचा उमेदवार असल्यामुळे माझ्या गावी लॉकडाऊननंतर ज्या बस बंद होत्या त्या पूर्ववत आम्ही चालू केलेल्या आहेत, जेणेकरून आमच्या गावातून मोठ्या प्रमाणात विद्यार्थी हे मूर्तिजापूर शहरामध्ये शिक्षणाला जात जातात. त्यानंतर आम्ही वडगाव या ठिकाणी आदिवासी भराळी समाजाला पाणी मिळत नव्हतं बावीस पंचवीस वर्षापासून, त्यांचा प्रश्न मार्गी लावलेला आहे. काही घरकुल नियमानुकूलित करावे हे प्रश्न आणि गेल्या पंधरा वर्षामध्ये जे आमदार आम्ही निवडून दिले होते त्या आमदारांनासुद्धा आम्हाला गावासाठी कुठलाही विकास केला नाही. त्यामुळे मूर्तिजापूर शहरातील माना हे गाव सर्वात मोठं असल्यामुळे आणि मी स्वतः इथला स्थानिक असल्यामुळे मतदार हा माझ्या बाजूने चांगल्या प्रकारे आज मला क कौल देताना दिसतो आहे आणि माना मतदारसंघ माना गावामधून सर्वात जास्त मताधिक्य हे माझ्याच पारड्यात पडणार आहे असं मला दिसून येत आहे.
आपला विश्वास आहे का की आपण निवडून येसाल म्हणून?
आता मी बघतोय मतदारसंघातून आता फिरून आलेलो आहे आणि या मतदारसंघात जो मतदारांचा गेल्यानंतर गाठीभेटी केल्या तर असं वाटतंय की विजयाच्याकडे माझी पोस वाटचाल आहे आणि विजय माझाच निश्चित होणार आहे.
सर्व मतदारांचा कल आपल्या वतीने आहे असं आपल्याला माहिती आहे.
हो हो मी प- आता मतदारसंघातून पंचवीस तीस गावांना भेटी दिल्या आणि त्याच्यामधून मला असं वाटव वाटते स्थानिक आणि मी जे कामं केले ज्याच्या आधी त्या कामाची पोचपावती म्हणून मूर्तिजापूर विधानसभेला मला विजयी करतील हे मला आशा आहे.
आपण पोहोचलो आहे माना येथील जिल्हा परिषद शाळा बूथ बूथवर. आपण इथे दोन्ही पक्षांच्या नेत्यांशी आपण बातचीत करणार आहोत. मी सर्वप्रथम भारतीय जनता पार्टीचे सतीश मोखटकर यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. आपलं मतदान झालं काय?
माझं मतदान झालं आहे आणि फार उत्स्फूर्त प्रतिसाद या पोलिंगवर भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराला होतो आहे असं सकृत दर्शन या पोलिंगवर दिसते. गेल्या पंधरा वर्षात या उमेदवारांनी, हरीशभाऊ पिंपळे यांनी अतिशय चांगलं काम या गावामध्ये, विशेषतः रस्ते रस्त्याशी जोडले गेले, हे गाव रस्त्याशी जोडलं गेलं, असे विविध कामं या गावामध्ये त्यांनी पंधरा वर्षाच्या काळात केली आणि म्हणून असं निदर्शनास येते की एक उत्स्फूर्त प्रतिसाद मतदारांचा त्यांना मिळतो आहे आणि ते निश्चितपणानं विजयी होतील यात आम्हाला मुळीच शंका वाटत नाही.
आज असं नागरिकांचे म्हणणे आहे की पंधरा वर्षापासून आमदार जे निवडून आलेले आहे त्यांनी मान्यात असं कोणत्याही प्रकारचं कार्य केलेलं नाही आणि आमदारांचे व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालेले आहेत. याबद्दल आपलं काय मत आहे?
विरोधाला विरोध करणे ही मानसिकता अतिशय चुकीची आहे. माना फाट्यापासून ते बोरट्यापर्यंत हा एक महत्त्वाचा रस्ता या गावात दिला गेला. यानंतरचा जितापूरपासून माण्यापर्यंतचा रस्ता जितापूर मूर्तिजापूर माना गावाला जोडला गेलं. या गावात शवपेटीची आवश्यकता होती, त्यांनी शवपेटी दिली. नदीच्या ध्रुवीकरणाचं काम त्यांनी उत्स्फूर्तपणे केलं आणि उमा प्रकल्पाची जी प्रमा आहे त्यांनी प्राधान्यानं मंत्रालयात बसून ह्या सगळ्या गोष्टी या गावातील आणि या परिसरातील लोकांना त्या सुविधा पुरवण्याचं काम त्यांनी केलं. दुसरी गोष्ट अशी आहे की आपण जे म्हणता की विरोध विरोध होतच असतो. काही लोकांची दहा दहा कामं होत नाहीत आणि अकरा दहा कामं झाले पण अकरावं झालं नाही म्हणून लोक नाराजी व्यक्त करतात. अशा पद्धतीची भावना लोकांच्या मनामध्ये असते. पण असं तुम्ही म्हणता तसं वातावरण या गावामध्ये किंवा या परिसरामध्ये आहे असं मी मानणारा कार्यकर्ता नाही.
आपली अशी शाश्वती आहे की परत सुद्धा विसाव्या वर्षात हरीशभाऊ पिंपळे हे आमदार होतील.
याचं कारण तसं आहे, काही योगायोग जुळून आल्यासारखे वाटतात. त्यांची ही चौथी टर्म आहे, त्यांचं पोलिंग मशीनवर चौथ्या नंबरचा सिम्बॉल आहे, म्हणून असं वाटतं की ते शंभर टक्के चौकार मारल्याशिवाय राहणार नाही, यात कुठेही शंका नाही.
धन्यवाद.
हा, झालं चालू.
म्हणते सर्वप्रथम आपल्याला त्रिवार वंदन. आज जो मूर्तिजापूर विधानसभा निवडणुकीचा आज निवडणूक आहे याबद्दल आपलं काय मत आहे?
सध्या मूर्तिजापूर येथे मूर्तिजापूर येथे.
चांगल्या फॉर्ममध्ये आहेत. तरी त्यांच्या विरोधीमध्ये जे आहे, त्यांच्या विरोधीमध्ये किंवा त्यांच्या मागोमागे जे चालत असते सध्या बी जे पी आहे, पण तरी देखील तरी सुगतदादा वाघमारे हे योग्य उमेदवार असून त्यांचा सध्या याच्यामध्ये संपूर्ण मूर्तिजापूर तालुक्यामध्ये सध्या बोलबाला.
आपण जे बौद्ध धर्माचे प्रचारक आहे आणि प्रसारक आहात, आपण आपला या निवडणुकीशी आणि राजकारणाशी काय संबंध आहे?
आणि संविधान हे प्रति बौद्ध धम्म आहे, त्या कारणामुळे प्रति बौद्ध धम्म वाचवणं खूप गरजेचं आहे. त्याला आपण संविधान म्हणतो आणि संविधानामधला सर्वात महत्त्वाचा ढाचा म्हणजे काही आरक्षण असा व्यक्ती तिथपर्यंत पोहोचावा आणि ते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहेत की जेणेकरून त्यांच्या माध्यमातून बा बाबासाहेबांची आंबेडकरी चळवळ चालू आहे. या चळवळीला चालू ठेवण्यासाठी आणि
आपलं असं मत आहे की डॉक्टर सुगत वाघमारे हे निवडून येतील. जे बाकी उमेदवार जे चर्चा चर्चा करू राहिले, बाकी जनता चर्चा करू राहिली की सुगत वाघमारे जे हे पार्सल उमेदवार आहेत, याबद्दल आपलं काय मत आहे?
तर सुगत वाघमारे हे पार्सल उमेदवार नसून ते मुळातच कानशी या गावचे आहेत. कानशी अकोल्यामध्येच आहे. त्यांच्या वडिलांचा व्यवसाय होता, असा ठेकेदार होता. त्या ठेकेदाराच्या व्यवसायामध्ये ते मुंबईपर्यंत पोहोचले. खऱ्या अर्थानं पार्सल उमेदवार नाही आहे. सुगतदादा वाघमारे हे अकोल्याचे आहेत आणि खऱ्या अर्थानं आज ते आपला मूर्तिजापूर तालुका विकासानं सुसज्ज व्हावा, कारण त्यांच्यापाशी संपूर्ण आहे. मूर्तिजापूर तालुक्याला सुसज्ज करण्यासाठी पूर्णपणे
आज बौद्ध धर्म प्रचारक म्हणून आपलं सर्व विश्वात आपला परिचय आहे आणि आपण हे निवडणूक निवडणूक उमेदवाराच्या प्रचारासाठी येथे आला आला आहेत. आपले जे प्रचारक आहेत ते सुगतदादा वाघमारे आहेत. सुगतदादा वाघमारे यांचे कार्य काय?
सम्राट बाल सक्षमीकरण असेल किंवा संपूर्ण जे काही समाजामध्ये योग्यरित्या घडण्यासाठी विकासाचे अजेंडे असतील, औद्योगिकतेचे अजेंडे असतील, हे संपूर्ण त्यांनी अगोदर काम केलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीच्या काम केलेलं आहे. त्या कारणामुळे चळवळीचा प्रचार सुगतदादा वाघमारे आज चेहरा आहे, त्या कारणामुळे चेहरा आहे, त्या कारणामुळे त्यांना आहोत.
आज आंबेडकर यांच्या रक्तातीलच आनंदराज आंबेडकर यांनी रिपाई ए गटाला पाठिंबा दिला, हे असं का होते? कारण ते सुद्धा आंबेडकरी चळवळीचे आहेत.
दलिताचे जे नेते आहेत ते खतम करण्याचं काम केलं आणि सुरुवातीपासून दलिताचे नेते खतम करण्याचं, रासू गवईंची कंडिशन तुम्ही पाहून घ्या, जोगेंद्र कवाडेंची कंडिशन पाहून घ्या, आज आठवलेची कंडिशन तुम्ही पाहून घ्या. आणि त्या कारणामुळे येणाऱ्या काळामध्ये सध्याच्या कंडिशनमध्ये बाळासाहेब आंबेडकर एकमेव असं नेतृत्व आहे जे समाजासाठी काम करत आहे, चळवळ वाचवण्यासाठी काम करत आहे आणि स्वाभिमानानं ज्यांना आपण त्यांच्या निशाणीवर मतदान करू शकतो. नाही तर आज अमरावतीमध्ये लोकांना सवय पडली काँग्रेसला मत मारायची. का सवय पडली? कारण राज्यसभेवर उचलून घ्यायचं आणि काय करायचं, लोकांना सवय लावायची काँग्रेसला मत मारायची. त्या कारणामुळे आंबेडकरी चळवळ, आता आंबेडकरी चळवळमध्ये फक्त बौद्ध नाही तर संपूर्ण S C N T, V J N T, O B C संपूर्ण ही आंबेडकरी चळवळ आहे. या चळवळीला वाचवण्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर काम करत आहेत, त्याच्या व्यतिरिक्त कोणी नाही. आणि म्हणून रिपाईचे कितीही जमा झाले, कारण रिपाईचे जेवढे लोक आहेत सगळे कोणाना कोणासोबत काय होतात है ना, कोणाच्या कोणासोबत ते एकत्र येण्याचा प्रयत्न करतात. पण आम्हाला सत्ता देखील कोणती पाहिजे तर स्वाभिमानी पाहिजे. इकडं तिकडं हे करून आम्हाला सत्ता नको आहे. सत्ता देखील स्वाभिमानी आहे आणि असली पाहिजे, हे बाळासाहेबांचं मत आहे. आणि स्वाभिमानी सत्ता तेव्हाच येणार जेव्हा आपण आपली लोकसंख्या दाखवून निवडून येणार.
आपलं मत असं आहे की मी कोणत्याही पक्षाचा जाहिरात न करता धम्म चळवळीचे काम करून राहिलो.
नाही, माझा तर स्पष्ट स्पष्ट मत आहे की बाबासाहेब म्हणजे चळवळ राबवणारं वंचित बहुजन आघाडी आहे आणि त्याच पक्षाला समोर घेऊन रिप्रेझेंट करून आज प्रचार करत.
ठीक आहे. आपलं नाव काय?
बाळासाहेब नामदेवराव ढोके.
तर निवडणुकीचा माहोल काय म्हणते आता?
आता निवडणुकीचा माहोल मतदाराला नवीन म्हणजे बदल पाहिजे.
बदल म्हणजे कसा काय पाहिजे?
बदल म्हणजे जे पंधरा वर्षापासून या मतदारसंघात जे उमेदवार निवडून गेले तर त्यांनी विधानसभे या मूर्तिजापूर तालुक्यामध्ये जो विकास विकासाची कामे जो विकास करायला पाहिजे होता तो खऱ्या अर्थाने केला नाही.
त्याच्यामुळे आता जनतेमध्ये एक तो एक रोष आहे. म्हणून नवीन उमेदवार व्हा, जो सर्वाला घेऊन चालणारा, सर्व जाती धर्माच्या आणि स प्रत्येक माणसाला, विद्यार्थ्याला, शेतकरी, शेतमजुराला घेऊन चालणारा नव्या उमेदीचा असा नवा उमेदवार या मतदारसंघाला हवा आहे.
आपल्या मतानुसार नवा उमेदवार म्हणजे कोण?
नवा उमेदवार म्हणजे सम्राट भाऊ जयरामजी डोंगरदिवे.
हे कोणत्या पक्षाचे आहेत?
हे महाविकास आघाडी.
महाविकास आघाडीचे सम्राट भाऊ डोंगरदिवे.
हा,
आपण कोणत्या पक्षाच्या?
मी तर आता कोण्या पक्षाचा नाही सध्या.
सध्या आपण कोण्या पक्ष कोणत्याही पक्षाचे नाही.
नाही.
मग आपण सम्राट भाऊ डोंगरदिवे यांना साथ द्या असं आपलं म्हणणं आहे.
हो, सगळ्यांनी, या जनतेनी, विद्यार्थ्यांनी, शेतकरी, शेतमजुरांनी, कारण सम्राट भाऊचं म्हणजे स्वप्न आहे का जे बा इथं मूर्तिजापूर तालुक्यामध्ये जे कॉलेज पाहिजे होतं ज्या धर्तीवर विद्यार्थ्यासाठी, शेतकऱ्यासाठी प्रत्येक गावामध्ये शेतीचा माल ठेवासाठी गोदाम ब गोदाम पाहिजात, पण आजपर्यंत ते काम कोणी केले नाही. तर मला सम्राट भाऊच्या रूपात ते काम करणार आहेत.
आजपर्यंत सम्राट भाऊ डोंगरदिवेनं कोणते कामं केले?
आजपर्यंत सम्राट भाऊ डोंगरदिवेनं या तालुक्यामध्ये भरपूर कामे केलेत. ज्यावेळेस मूर्तिजापूर तालुक्यामध्ये पाणी टंचाई होती त्यावेळेस सम्राट भाऊंनी टँकरने पाणी वाटले आणि बऱ्याच ठिकाणी सामाजिक सामाजिक कार्य केले, विद्यार्थ्यासाठी त्यांनी कामं केले, शेतमजुरासाठी आंदोलन केले.
निवडून कोण येणार आहे?
निवडून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सम्राट भाऊ डोंगरदिवे हेच निवडून येणार आहे.
उद्या यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. काय म्हणते आपल्या मानागावच्या निवडणुकीचा माहोल?
माहोल तर एक नंबर आहे. सर्व माना गावात लोकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे, कारण लोक विकासाच्या मागे जायच्या तयारीत आहे. कारण पंधरा वर्षापासून जो विकास रखडलेला आहे तो विकास करण्यासाठी एक नवीन उमेदीचा उमेदवार सुगतदादा वाघमारे यांचं चौतीस कलमी जे जाहीरनामा आहे त्यांच्यात तो पूर्ण मूर्तिजापूर तालुक्याचा आणि बार्शीटाकळी तालुक्याचा विकास करेल अशी त्यांनी ग्वाही दिलेली आहे. लोकांना परिवर्तन पाहिजे आहे, कारण पंधरा पंधरा वर्ष झाले विकास फार झाला नाही. कारण आपला स्थानिक विकास जो आहे, रोड, नाले आणि पाणी यापासून पंधरा वर्षापासून आपला मतदारसंघ वंचित आहे. त्यामुळे यावेळेस लोकांची अशी म्हणजे परि परिवर्तनाची लाट आहे. भरपूर लोक स्वयंपूर्तीनं मतदानासाठी येत आहे, काही त्रास होत नाही, काही नाही, काही नाही.
आज नागरिकात अशा प्रकारे सुद्धा चर्चा आहे की बाळासाहेबांनी पार्सल उमेदवार बोलावले, याबद्दल आपलं काय मत आहे?
पार्सल उमेदवार नाही आहेत, ते अकोला खडकीमध्ये राहतात. त्यांचं जन्मगाव अकोला आहे आणि त्यांचं कार्यक्षेत्र सुद्धा आता ते बिझनेस या नात्याने ते कोणी कुठेही जाऊ शकते, पण त्यांचं मूळ गाव हे अकोला आहे. त्यामुळे या फारसा काही याचा प्रभाव पडणार नाही, कारण अकोला जिल्ह्यातलेच उमेदवार आहेत आणि मूर्तिजापूर आणि बार्शी टाकळीमध्ये त्यांचे स्वतःचे तीक्ष्णगण वेलफेअर सोसायटी या नावानं तीन वर्षापासून कार्य चालू आहे.
जिल्हा परिषदला आपली वंचितची सरकार होती, मूर्तिजापूर पंचायत समितीला आपली मूर्ती वंचितची सरकार होती. मूर्तिजापूर पंचायत समितीवर आपण कोणते कार्य केले? आपण सुद्धा विद्यमान सदस्य होते आहेत आणि आपण या मूर्तिजापूर सर्कलमध्ये वंचित मार्फत कोणते कामं केले?
हा, मी पंचायत समिती सदस्य आणि माझे मित्र जिल्हा परिषद सभापती आहेत. आम्ही माना गावामध्ये माना सर्कलमध्ये अडीच कोटी रुपयाचे आतापर्यंत काम केले. आमच्याजवळ लेखी आहे, लिखित आहे आम्ही कोणतं काम केलं. बाकी लोकांपेक्षा, आमदारापेक्षा सुद्धा जास्त प्रमाणात अडीच कोटीचं काम ह्या पाच वर्षामध्ये आम्ही या मतदारसंघात केलं, माना सर्कलमध्ये.
आपल्याला असं शाश्वती ग्वाही आहे की सुगत भाऊ वाघमारे हे निवडून येतील म्हणून.
शंभर टक्के सर्व लोकांची, पूर्ण मतदारसंघातली सर्वांची हीच अपेक्षा आहे की एक वेळ परिवर्तन घडायला पाहिजे आणि त्याबद्दल सर्व लोकांनी सुद्धा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत आहेत. शंभर टक्के आमचे उमेदवार वंचित बहुजन आघाडी सुगतदादा वाघमारे हे विजयी होतील. तेवीस तारखेला सर्व जागी विजयाचा गुलाल उधळेल.
धन्यवाद.